मुंबई आरटीओत सत्तेचाळीस लाखांचा गैरव्यवहार, तीन मोटार निरीक्षकांवर गुन्हा दाखल. राज्याच्या परिवहन विभागाने रस्ता सुरक्षा निधीतून एकशे सत्याऐंशी इंटरसेप्टर वाहनांची खरेदी केली. संबंधित आरटीओ कार्यालयास ही वाहने देताना मुंबई येथील परिवहन आयुक्त कार्यालयातील तीन मोटार वाहन निरीक्षकांनी प्रति वाहन पंचवीस हजार रुपये घेतले. यातून झालेल्या सेहेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी मुंबई येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने बुधवारी संशयित आरोपी मोटार वाहन निरीक्षक परीक्षित पाटील, संतोष कातार व धनराज शिंदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. यात आता परिवहन आयुक्तालयातील बडे मासे गळाला लागण्याची शक्यता आहे. शासकीय यंत्रणेचा गैरवापर करून शासकीय वाहनांच्या साधनसामग्रीच्या नावाखाली गैरव्यवहार केल्याप्रकरणी तीन आरटीओ निरीक्षकांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. त्या सर्वांना नोटिसा दिल्या आहेत. चौकशीनंतर यात कोणाकोणाचा सहभाग आहे हे उघड होईल, असे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग मुंबईचे अप्पर पोलीस उपायुक्त राजेंद्र सांगळे यांनी सांगितले. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.